नमस्कार मंडळी, आजची रेसिपी म्हणजे माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत त्या प्रत्येक गृहिणीला वाटत असतं की आपण घरातूनच काहीतरी छोटा मोठा बिझनेस करावा आणि म्हणजे अगदी दोन ते तीन तास काम करून आपण स्वावलंबी व्हावं, घराला पण थोडीशी आर्थिक मदत करता येईल आणि प्रत्येकीलाच काय रोज म्हणजे दहा ते बारा तास बाहेर जाऊन काम करणं शक्य नसतं. त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आता कसा पावसाळा चालू आहे आणि हा बिझनेस तर कोणत्याही सीझनमध्ये चालतो. तर इथे मी ते कांदे बघा असे स्लायसरवर असे किसून घेते. किसून घेते म्हणजे असे लांब लांब असे चिरून घेते. तर तुम्हाला तुमच्याकडे जर स्लायसर नसेल तर अगदी बारीक असे चिरून घ्यायचे असे लांब लांब. आता इथे मी कांदा भजी करणार आहे, कारण भजीचा बिझनेस तर कायम कुठल्याही सीझनमध्ये चालतो आणि ह्या घरच्या घरीसुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही म्हणजे तुम्ही जर तुमचं घर जर असं रहदारीच्या ठिकाणी असेल तर तुम्ही घरातून एक सेटअप करून तो बिझनेस करू शकता. आणि इथे काय जास्त अशी पूर्वतयारी करायची नाही. कांदा चिरून ठेवायचा, त्याला मीठ लावायचं आणि ते अर्धा तास फक्त असं झाकून ठेवायचं, म्हणजे कांद्याला ते मी मिठामुळे पाणी सुटेल. आता प्रत्येकजण आपण घरी कांदा भजी करतोच, पण कसं असतं ना, जेव्हा आपण बिझनेस करतो तेव्हा त्याला एक चव पाहिजे म्हणजे त्या पदार्थाला, तरच तर आपला बिझनेस तो मोठा होतो. तर आपण करतो तेव्हा कधी कधी ते बाहेर मिळतात तसे आपले होत नाहीत. तर इथे बघा मी आता काय करते, इथे बघा मी तुम्हाला सांगते, इथे आपण जेव्हा कांदा हे करतो ना त्याच्यामध्ये ना थोडासा ओवा टाकून घ्यायचा. अगदी बाहेर मिळतात ना तसेच हे भजी तयार होत, म्हणून मी खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी. इथे हळद मात्र अजिबात वापरायची नाही आहे. इथे आपण हे लाल तिखट आहे, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर आहे, ती त्याच्यामध्ये मी टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये जसं लागेल तसं पीठ टाकत ते एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं पाणी लागलं तर तुम्ही ते वापरू शकता, पण जेवढं म्हणजे जेवढं त्या पाण्यामध्ये मळता येईल तेवढाच प्रयत्न करायचा. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. तर बाकी ह्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही आहे. अगदी बाहेर मिळतात तसे, खूप असं जास्त असं पातळ करायचं नाही, आपल्याला असं घट्टच पाहिजे, म्हणजे असे सुटसुटीत आपल्याला ते टाकता आलं पाहिजे, त्यामुळे ते भजी एकदम असं छान कुरकुरीत होतात. तर इथे बघा, इथे मी तसंच करते. आता मला ना थोडंसं पातळ वाटलं म्हणून परत एकदा मी थोडंसं पीठ टाकून घेते त्याच्यामध्ये. असं थोडं थोडं करूनच ते पीठ टाकून घ्यायचं. तर असं ही संध्याकाळी जरी तुम्ही एक ते दोन ते तीन तास जर हे केलं, भजी भजीचा हा धंदा लावलात म्हणजे व्यवसाय केलात तर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण काय जास्त ह्याला काय मेहनत पण नाही आहे, दिवसभर कामात राहायची पण गरज नाही आहे. आणि हे कसं तुम्ही जरी जरी पाच वाजता ह्याचं प्रिपरेशन केलं तरी तुम्ही सहा वाजता हे लावू शकता. आणि आधी तेल मात्र चांगलं तापलेलं पाहिजे. आता मी हे घरगुती करते म्हणून अगदी थोड्या प्रमाणात करते. तर इथे बघा सोडताना ना असे सुटसुटीत सोडायचे, असे असे गोळे गोळे सोडायचे नाहीत. गोळे सोडल्यामुळे काय आतमध्ये कच्चे राहतात, असे सुटसुटीत सोडायचे म्हणजे असे छान असे कुरकुरीत अगदी बाहेर मिळतात तसे होतात. तर इथे बघा असं दोन्ही साईडनी चांगले असे भाजून घ्यायचे म्हणजे तळून घ्यायचे. आणि तुम्ही एखादी चटणी ठेवू शकता त्याच्यासोबत किंवा तुम्ही त्याच्यासोबत चहाही देऊ शकता. तर असा हा बिझनेस तुम्ही घरच्या घरी, आणि तुमचं जर घर म्हणजे ते रस्त्याच्या लगत असेल म्हणजे रस्ता असेल तिथे रहदारी लोक जात येत असतील तर तुम्ही छोटासा सेटअप बाहेर टाकून तो करू शकता.
इथे छान असे असे तळून घ्यायची. आता हे कसं आपण घरच्या घरी करतोय म्हणून अगदी थोड्याशा प्रमाणात तुम्ही तुम्हाला मी करून दाखवते. तर त्याचप्रमाणे तुम्ही जर ह्याच्या कांद्या भजीबरोबर अजून मूग मूग डाळीचे भजी केलात, मिक्स डाळींचे भजी, उडदाच्या डाळीचे भजी केलात, जर तुम्ही ज्याच्यामध्ये एक्सपर्ट आहात ते भजी तुम्ही विक करून विकलात तरीही चालेल. तर इथे बघा मस्त असे भजी आता छान असे कुरकुरीत तळून झालेले आहेत आणि जास्त असा डार्क कलर काढायचा नाही, नंतर ते थोडेसे डार्क दिसतात. तर असे अशाच ह्याच कलर म्हणजे अगदी थोडासा लाईट गुलाबी झाला की तो काढून घ्यायचा. तर आता इथे मी दुसरा सेट बघा, इथे मी फक्त ना इथे तो दोन कांद्यांचीच हे भजी करते, कारण मला घरी म्हणजे घरच्या घरी करते म्हणून. तर तुम्ही असं करू शकता. आणि मी इथे तुम्हाला बटाट्याचे पण भजी दाखवणार आहे. बटाट्याचे भजी म्हणजे जसे बाहेर मिळतात ना अगदी त्याच प्रकारे. तर बघा इथे आता दुसरा सेट पण झालेला असेल. मी सगळे कांदा भजी पहिले तळून घेते आणि आता बटाट्याच्या भजींना सुरुवात करते. तर बटाट्याची भजी करताना ना सालीसकटच बटाटा घ्यायचा, स्वच्छ धुवायचा आणि तो ह्या स्लायसरवर मी आता तो असे त्याचे स्लाइस करून घेणार आहे. तर स्लायसरवर कसे एकसारखे असे येतात, जास्त असे जाड पण नाही करायचे, एकदम पातळ पण नाही करायचे. आणि पण त्याच्या आधी पीठ मात्र मग भिजवून ठेवायचं. बटाट्याचं जे आपण बॅटर करतो ना ते, त्याच्यामध्ये पण बेसनचं पीठ थोडं एक चमचा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. त्याच्या आपण हळद हळद अजिबात वापरायची नाही आहे, लाल तिखट त्याच्यात मात्र ओवा टाकायला विसरायचं नाही. तर बाहेर जे जसे भजी मिळतात ना अगदी तसेच तयार होतात. तर इथे बघा मी एका ताटामध्ये ते स्लायसरवर ते काढून घेतलं, थोडंसं मीठ टाकून त्या भजींना लावून म्हणजे सॉरी त्या स्ला बटाट्याची जी कापं केलेली आहेत त्यांना लावून घेतलं. आणि हे बॅटर तयार करून घेतलेलं होतं, ते मी दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवलं होतं. आता मी ते भजी तयार करायला सुरुवात करते. तर हे हे एक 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 स्लाइस घ्यायचा आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडून द्यायचं. तर इथे बघा मी आता करते आहे. जास्त असं पातळ पण करायचं नाही बॅटर आणि खूप घट्ट पण नाही, फक्त बटाट्याला लागेल एवढंच. नाही तर काय काय होतं कधी कधी काय होतं आपण घट्ट करतो मग ते अगदी पीठ पीठ लागतं. तर इथे परत तेल तापत ठेवलेलं, तेल पण आता तापलेलंच आहे. आणि असे एक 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 स्लाइस त्याच्यामध्ये बुडवून ते त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. असं तुम्ही घरच्या घरी बिझनेस नक्कीच करू शकता, कारण कसं असतं घरामध्ये आपली लहान मुलं असतात किंवा घरात मंडळी असतात, बाहेर काय जाऊन काम करायला मिळत नाही, तर त्यावेळेला आपल्याला वाटतं काहीतरी आपणही करावं इतरांसारखं. तर हा नक्कीच बिझनेस तुम्ही स्टार्टअप म्हणून करू शकता. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर तुम्ही नंतर जर तुमचा बिझनेस वाढला तर अजूनही तुम्ही त्याच्यासोबत इतर पदार्थ पण ठेवू शकता. तर हे पण आता भजी दोन्ही साईडनी चांगले असे तळून घ्यायचे. आणि हे तुम्ही चटणीसोबत मगाशी म्हटल्याप्रमाणे मी चहा एखादा म्हणजे चहा ठेवायचा थर्मासमध्ये वगैरे, कारण लोकांना चहासोबत पण भजी खायला खूप आवडतात. तसे दोन्ही साईडने छान असे तळून घ्यायचे.
आणि आता हे पण मी फक्त एका बटाट्याचे भजी केलेले आहेत. आणि ह्या ह्याच्यामध्ये माझे ना म्हणजे जर आपण प्लेट प्लेटप्रमाणे जर विकले तर इथे सात ते आठ प्लेट माझ्या तयार झालेल्या आहेत. आणि त्याला खर्च मी कसा काढला नाही, पण एक शंभर रुपये खर्च पकडा तुम्ही, शंभर नसेलच एवढा, कारण हे घर सगळं सामान घरचं आहे. आणि जेव्हा आपण बिझनेससाठी करतो ते सगळं आपण होलसेलमध्ये विकून विकत आणायचं, म्हणजे कांदे म्हणा, आता बेसन आपण चण्याची डाळ दळून आणायची, तर बेसन आपल्याला असं महागात पडतं. तर इथे बघा आता माझे झालेले आहेत. हे एका बटाट्याची भजी आहेत, खूप भजी होतात एका बटाट्यामध्ये पण. आणि ते मी दोन कांद्याचे कांदा भजी केलेले आहेत. तर भरपूर असे झाले, सात ते आठ प्लेट तयार झालेले आहेत. अगदी बाहेर मिळतात तसे तुम्ही नक्की करून बघा, तुमचा बिझनेस नक्कीच चालेल आणि लोकांना खूप आवडेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला ना तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही. तर इथे आपण हे जेव्हा विकतो तेव्हा हे प्लेटवर विकतो, म्हणजे एक प्लेटमध्ये जे भजी असतील ते. तर मी ते एका प्लेटमध्ये एक सात आठ भजी ठेवलेले आणि आपण ते if suppose पंचवीस रुपयांनी एक प्लेट विकली तर तुम्ही जर रोज तीस, बघा मी ते तुम्हाला दाखवलं, पंचवीस रुपयांनी विकली, तीस प्लेट जर जर तुमच्या गेल्या तर सातशे पन्नास रुपयांचा तुमचा बिझनेस होतो. अडीचशे रुपये जर तुमचा खर्च असेल तर पाचशे रुपयाचा तुमचा फायदा होतो. आणि असे तुम्ही पंचवीस दिवस सलग म्हणजे महिन्यातले पंचवीस दिवस लावला तर तुम्हाला बाराशे बारा हजार पाचशे रुपये तुमचा नफा असतो फक्त, म्हणजे तुमचं तुमची कमाई असते तुमचा खर्च काढून. हा जर बिझनेस तुमचा अजून चांगला चालला तर चाळीस जरी प्लेट गेल्या तर तुमचा हजार रुपयाचा बिझनेस होतो. त्यातले चारशे रुपये तुमचा जरी खर्च काढला तर सहाशे रुपयाचा तुमचा दिवसाचा फायदा असतो. आणि हे तुम्ही पंचवीस दिवसच म्हटल्याप्रमाणे लावला तरी तुम्ही महिन्याला पंधरा हजार रुपये अगदी सहज कमवू शकता. तर हे कसं फक्त दोन तास जरी लावला तरी खूप झालं. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एका.